नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका supervisor सराव प्रश्नसंच भाग 7 घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ICDS परीक्षेमध्ये येणारे सगळे मिक्स प्रश्न उत्तर पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. चला तर आता व्हिडिओला सुरू करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, ICDS योजनेतून गरोदर महिलांना दिला जाणारा पूरक आहार कोणता आहे? आणि आपले ऑप्शन आहे 1 खिचडी आणि फळे, 2 फळे आणि भाजीपाला, 3 दूध आणि अंडी, 4 फुलका भाजी व लापशी. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट करा. चला आता या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 1 खिचडी आणि फळे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानात कोणता जीवनसत्व पुरवला जातो? आणि ऑप्शन आहे 1 जीवनसत्व के, 2 जीवनसत्व B12, 3 फक्त जीवनसत्व सी, 4 जीवनसत्व ए. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 4 जीवनसत्व ए. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानात कोणत्या प्रकारच्या बैठका आयोजित केल्या जातात? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 व्यापार बैठका, 2 पोषण मेळावे, 3 फक्त शाळा बैठका, 4 धार्मिक सभा. एक्झाममध्ये तुम्हाला या प्रश्नाचे येण्याचे खूप चान्सेस आहे. आणि याचे उत्तर आहे 2 पोषण मेळावे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. आणि हा शब्द कोणत्या प्रकारे वापरला जातो? आणि ऑप्शन आहे 1 क्रियापद, 2 विशेषण, 3 केवल प्रयोगी, 4 नाम. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 3 केवल प्रयोगी. पहा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व मिक्स प्रश्न भेटणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. आता पुढचा प्रश्न पाहू. अशा प्रकारे वाक्यात अशा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आणि आपले ऑप्शन आहे 1 क्रियापद, 2 विशेषण, 3 नाम, 4 केवळ प्रयोगी.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 4, केवळ प्रयोगी. तुम्ही प्रयत्न करा उत्तर देण्याचे, तुमचे उत्तर पण बरोबर आले पाहिजे. आता पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजने अंतर्गत लाभार्थी कोण असतील? आणि याचे ऑप्शन आहे 1, वर्ग डी सरकारी कर्मचारी, 2, असंघटित क्षेत्रात काम करणारे लोक, 3, संघटित क्षेत्रात काम करणारे लोक, 4, संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या विधवा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 2, असंघटित क्षेत्रात काम करणारे लोक. चला आता पुढचा प्रश्न पाहू. Change it into comparative degree. Sita is as beautiful as Lakshmi. आणि याचे ऑप्शन आहे 1, Sita is more beautiful than Lakshmi. 2, Lakshmi is not more beautiful than Sita. 3, Sita is most beautiful than Lakshmi. 4, Sita is a beautifuler girl. तर मित्रांनो, आता आपण याचे उत्तर पाहू. साधारण वाक्यात Sita is as beautiful as Lakshmi म्हणजेच सीता आणि लक्ष्मी एकसारख्या सुंदर आहेत असा होतो. पण जर आपल्याला त्याच वाक्याची कम्पॅरेटिव्ह डिग्री काढायची असेल, कम्पॅरेटिव्ह म्हणजेच तुलनात्मक, तर पहा आता आपल्याला सीता आणि लक्ष्मी दोघींमध्ये कम्पेअर करायची आहे. यामध्ये आपण म्हणू शकतो की सीता ही लक्ष्मीपेक्षा जास्त सुंदर नाही, म्हणजेच दोघींचे सौंदर्य समान आहे. तर या प्रश्नाचे उत्तर येईल 2, Lakshmi is not more beautiful than Sita. जर तुम्हाला डिग्री या टॉपिकवर एक कंप्लीट व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. चला आता पुढचा प्रश्न पाहू. कुपोषणाच्या समस्येला तोंड देण्यासाठी कोणते उपाय ICDSमध्ये समाविष्ट आहेत? आणि आपले ऑप्शन आहे 1, वरील सर्व, 2, आरोग्य तपासणी, 3, वजन तपासणी, 4, पूरक आहार. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे वरील सर्व, कारण ICDSमध्ये आरोग्य तपासणी, वजन तपासणी, पूरक आहार हे तिन्ही घटक समाविष्ट आहेत. चला आता पुढचा प्रश्न पाहू. Use the correct question tag in the following sentence. Ashok is an army officer. आणि आपले ऑप्शन आहे 1, isn't he, 2, wasn't he, 3 डझंट he, 4 didn't he. तर पहा मित्रांनो, अशोक is is या वाक्यात आलेला आहे, म्हणून आपला क्वेश्चन टॅग पण इजंट ही म्हणजेच ऑप्शन नंबर 1 हे येणार आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानांतर्गत कोणत्या महिन्यामध्ये विशेष आहार पुरवला जातो? आणि ऑप्शन आहे 1 दरवर्षी सप्टेंबर, 2 दरवर्षी ऑक्टोबर, 3 दरवर्षी जून, 4 दरवर्षी जानेवारी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 दरवर्षी सप्टेंबर. आता पुढचा प्रश्न पाहू. न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी दिलेल्या कुठल्या देशामध्ये सुरू केले? आणि आपले ऑप्शन आहे 1 जर्मनी, 2 जपान, 3 इंग्लंड, 4 USA. आणि आपले उत्तर आहे 3 इंग्लंड. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.